ले लिया नारायण राणे, नितेश राणे, और तुरंत जाकर एफआईआर भी रजिस्टर हो जाता है, इनको नोटिस भी चली जाती है। दूसरे दिन नितेश राणे, नारायण राणे हाजिर हो और बस उनको, और एक ही चीज पूछते, तुम्हारे पास में प्रूफ क्या, मतलब इनको सिर्फ प्रूफ चाहिए कि उनको ये चेक करना है कि हमने जो प्रूफ डिस्ट्रॉय करे उसमें से इनके पास क्या बचा है। तो ऐसे माहौल में वो थे। लेकिन उसके माहौल में रहने के बाद में फिर बाद में समय बीतता गया, रोहन राय फिर चला गया दूसरे घर पे, उसका शादी हो गया। अभी अभी आरोपी को लगा कि सब ये रिलैक्स हो गया, लेकिन उसके पिताजी ने बाद में जब ये हमारे इंटरव्यू वगैरह देखे तो वो इंटरव्यू में उनके समझ में आया कि नहीं, ये जो लोग बात कह रहे हैं वो बात सही है, बहुत बड़ा फाउल प्ले है, और ये जो कह रहे हैं उसके सपोर्टिव एविडेंस मेरे पास है और मैं खुद आई विटनेस हूँ। तब वो हमारे पास अप्रोच हुए और उन्होंने कहा कि साहब अपने को ये करना पड़ेगा। तो मैंने कहा ठीक है, फिर इसलिए हमने फिर पिटिशन ड्राफ्ट किया।
Thank you. तर तुम्ही सतीश सालियन यांच्या तर्फे एक पिटिशन फाईल केलेली बॉम्बे हायकोर्टमध्ये दिशा सालियन यांच्या मृत्यूनंतर त्याचं पूर्ण घडामोडी त्याच्यावर काय पिटिशन आहे आणि नवीन पिटिशन फाईल करण्याची गरज तुम्हाला का भासली?
ही जी पिटिशन आहे ते दिशाचा जो सामूहिक अत्याचार करून खून करण्यात आला त्या प्रकरणात मुख्य आरोपी आदित्य ठाकरे आणि इतर यांच्यावर गँगरेप आणि मर्डरचा 376D, 302 अशा अन्य भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ज्या पोलिसांनी हे प्रकरण कव्हरअप केलं त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांची कस्टडी घेण्यात यावी, त्यांची narco test, brain mapping test, lie detector test घेण्यात यावी आणि सत्य जनतेसमोर, देशासमोर आणून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी आणि याच्यासाठी सरकारने विशेष सरकारी वकील वगैरे नेमावा अशी विविध मागणी असणारी ही याचिका आहे.
एवढ्या वर्षानंतर तुम्हाला का वाटलं की अजून एक पिटिशन फाईल करण्याची गरज आहे? काय नवीन परिस्थिती उत्पन्न झाली जशी?
एवढ्या वर्षानंतर नाही आहे, हे आरोपी लोकांच्या तर्फे मीडियाला भ्रमित करण्यात आलं आहे. जेव्हा दिशाचा मृत्यू झाला तेव्हा 2.5 वर्षापर्यंत आरोपी आदित्य ठाकरे यांचे दुसरे आरोपी वडील जे आहेत Uddhav Thackeray, हे यांचं सरकार होतं, त्यांनी सगळा कव्हरअप केला आणि त्याच्यात हे शक्य नव्हतं सत्य बाहेर येणं. त्यांच्यानंतर जेव्हा शिंदे साहेबांचं सरकार आलं तेव्हा त्या काळात आमची एक जनहित याचिका दाखल झाली होती सप्टेंबर 2023 मध्ये. त्या याचिकेच्या नंतर राज्य शासनाने डिसेंबर 2023 ला SIT ची घोषणा केली. SIT constitute झाली, राजीव जैन, अजय बन्सल आणि ते चिमाजी आढाव यांची SIT constitute झाली. त्याच्यानंतर 12 जानेवारी 2024 ला आम्ही रीतसर लेखी तक्रार, रशीद खान पठाण हे जे अध्यक्ष आहेत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट पक्षकार संघटनेचे, तर त्यांच्या सहीने लेखी तक्रार दाखल झाली. त्या तक्रारीत स्पेसिफिक नावासहित यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. आणि सर्वोच्च न्यायालयाचे आणि मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश आहे, ललिता कुमारीचे गाईडलाईन्स आहे की दखलपात्र गुन्हा असेल तर याच्यात तर गँगरेप आणि मर्डरचा गुन्हा आहे, तर त्यामध्ये त्वरित गुन्हा नोंद होणे आवश्यक आहे. गुन्हा नोंद केला नाही तर जे संबंधित पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर IPC 166A नुसार फौजदारी कारवाई होते. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 145(2 नुसार पण फौजदारी कारवाई होते. तर ते कारवाई झाली नाही. मग या संदर्भात आम्ही आमचे वेगवेगळे इंटरव्ह्यू जे दिले प्रसार माध्यमांना, ते इंटरव्ह्यू बघून दिशा सालियनच्या वडिलांच्या लक्षात आलं की मला यांनी जे मूर्ख बनवलं होतं, मला भ्रमित केलं होतं, ते म्हणजे मला जे वाटायचं ते खूप बराबर योग्य नव्हतं. आता हे जे सांगतायत त्यानुसार यांचं म्हणणं योग्य याच्यासाठी आहे की ते स्वतः या प्रकरणाचे साक्षीदार आहेत काही काही गोष्टींचे, आणि त्यांच्याकडे पुरावे पण आहेत, काही फोटोग्राफ्स आहे, व्हिडिओ आहेत, I witnesses आहे, म्हणून त्यांनी माझ्याशी संपर्क केला. आमच्याकडे आल्यानंतर आमची जी टीम आहे सगळ्यांनी त्यांच्याशी मग प्रश्न उत्तर सगळे झाले, सगळं ऐकणं झालं, पुरावे तपासले, मग त्याच्यानंतर ही पिटिशन दाखल करण्याचा निर्णय घेतला. तर याच्यात असं काही वेळ झाला असा नाही आहे, हे भ्रष्ट पोलीस अधिकारी आणि या सिस्टमच्या याच्यामुळे हा वेळ झालेला आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने वेळोवेळी सांगितलं आहे की असे ओव्हररूल्ड आर्ग्युमेंट करू नये, या आर्ग्युमेंटला काही व्हॅल्यू नसते. जर दखलपात्र गुन्हा आहे, पुरावे आहे, तर तुम्हाला शिक्षा भोगावीच लागेल. यांना वेळ झाला, हे राजकारणाने प्रेरित आहे, असे आर्ग्युमेंट चालणार नाही. अमन सिंगचं 2023 सुप्रीम कोर्टचं लँडमार्क जजमेंट आहे, बाकी पण असे गाईडलाईन्स आहेत याचे.
सर, याच्यामध्ये तुम्ही तुमच्या पिटिशनमध्ये जिक्र केलेला आहे की कशा प्रकारे पोलिसांवर दबाव आणण्यात आलेला होता, राजकीय दबाव होता आणि काही लोक होते जे भरकटण्याचा प्रयत्न करत होते सालियन फॅमिलीला, तर ते पूर्ण प्रकरण काय आहे?
याच्यामध्ये सुरुवातीला काय झालं की जेव्हा यांनी गुन्हा केला त्या आरोपींनी, ते गुन्हा केल्यानंतर त्यांना वाचवण्यासाठी मग संबंधित जे भ्रष्ट पोलीस अधिकारी जे आहेत, याच्यातले आरोपी आहेत, मग त्यांनी सगळं येऊन त्यांची गुलामी चालू केली. मग त्यांनी येऊन खोटे पुरावे रच, खोटा पंचनामा कर, खोटे फोटो टाक आणि खोटी पोस्टमॉर्टम रिपोर्ट, हे सगळे कारनामे चालू केले. तर आता त्याचं त्यांना जे त्यांची जे काय म्हणतात की दुष्ट हेतू आहे, त्यांचे जे चुका आहेत, त्यांचे जे गुन्हे आहे पोलिसांचे, ते सिंपल चार लाईनमध्ये सांगायचं म्हटलं त्याला तर शॉर्टमध्ये की जेव्हा दिशा सालियनचे वडील तिथे पोहोचले तर ते त्यांना फोन केला की तुम्ही पोलीस स्टेशन पहिले पोलीस स्टेशनला या. मग म्हटले नाही नाही तुम्ही एक काम करा, हॉस्पिटलला या. ते हॉस्पिटलला पोहोचले सकाळी 4:30-5 वाजता जवळपास. तर त्यांना स्टोरी सांगितली की ती 14व्या माळ्यावरून पडली होती, आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये आणलं. मग यांनी बघितलं की जे म्हणतात की पडली आहे तर कोणाच्याच ब्लडचा, रक्ताचा डाग नाही आहे. मग दुसऱ्या दिवशी ते त्या स्पॉटवर तिथं गेले बघायला, तर त्यांना बघितलं तिथं पण रक्ताचा काही एक डाग दिसत नाहीये. मग तसेच जे याच्यात कोणतेच कपडे हे त्या रक्तावरील डागचा DNA taste किंवा फॉरेन्सिक इन्क्वायरीसाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेच नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर यांनी त्यांना प्रश्न विचारला होता त्या रोहन रायला वगैरे की 14 माळीवरून जेव्हा कोणी पडते तर तेव्हा ती अशी सरळ पडायला पाहिजे ना डेड बॉडी, कोणी तुम्ही म्हणता सुसाईड केली तर ती बॉडी पडलेली आहे 25 फूट दूर. तर अशा वेळेस एक स्वाभाविक प्रश्न आहे की हे शक्य कसं आहे? तर मग तशी त्यांना त्यांनी गुमराह करून टाकलं. त्यांनी सांगितलं, अरे म्हणजे तुम्ही जास्त त्याच्यात डोकं लावू नका, तुम्ही इमोशनल आहात, तुम्ही असा तसा, तुमच्या स्वतःच्याच मुलीची बदनामी होईल, हे होईल, ते होईल, असं त्यांना भ्रमित करून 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 थोडासा मग नंतर किशोरी पेडणेकर काय भेटायला जातात, मग हे असं त्यांना म्हणजे मिसगाईड करून ठेवण्यात आलं. पण त्याच्यानंतर मग त्यांच्या जेव्हा त्यांनी हे बघितलं, आमच्याशी संपर्क केला, मग एक सिंपल गोष्ट सांगतो की जेव्हा डेड बॉडी त्यांना परत देण्यात आली अंतिम संस्कारासाठी, तेव्हा त्यांना लक्षात आलं की ह्याची स्टोरी सगळी खोटी आहे. त्याचे सगळे फोटो, व्हिडिओ, I witness सगळं आहे आमच्याकडे. बॉडीवर हाड तुटल्याचा, डोकं फुटल्याचा, चेहऱ्यावरचा रक्त निघ, काही काही मार्क नाही आहे. त्यात तो डॉक्टर पण अरेस्ट होणार आहे. तर हे असे याचे म्हणजे प्रथम दर्शनीच एक त्यांचा दुष्ट हेतू दिसतो. दुसरी गोष्ट, एका मुलीची केस आहे, त्याच्यामध्ये जेव्हा बलात्काराचे आरोप असतात तेव्हा ताबडतोब प्रोव्हिजन आहे आणि जास्तीत जास्त 24 तासाच्या आत ते स्वॅब असतात, ते फोरेन्सिकला पाठवायचे असतात. या लोकांनी 50 तासापर्यंत तिची हे जे आहे बॉडीचं पोस्टमॉर्टमच केलं नाही. का केलं नाही? कारण यांना ते पुरावे नष्ट करायचे होते. तर ही बाब पण सगळे ऑन रेकॉर्ड घेतली आहे. आणि याच्यात पोलिसांनी एक स्टोरी आणली होती, जशी ते मूवीची स्क्रिप्ट असते. त्यांनी सांगितलं होतं की नाही नाही नाही, ते काय झालं होतं म्हणे की कोरोना सुरू होता, कोविड, म्हणून ती आम्ही बॉडी पाठवली नाही. तर त्याच्या 4 दिवसानंतर सुशांत सिंग राजपूतचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्याच दिवशी रात्री म्हणजे 12 तासाच्या आतच त्यांचा पोस्टमॉर्टम झाला. आणि एका मुलीचा जेव्हा रेपचा संशय आहे अशा वेळेस तिचं पोस्टमॉर्टम हे 50 तासाच्या नंतर केलं. याच्यावरून हे सिद्ध होते की हे किती म्हणजे भ्रष्टाचार आणि आपल्या पदाचा दुरुपयोग ह्या तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांनी केला आहे.